मानकोली ते खारबाव मार्गे चिंचोटी रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल. भिवंडी मानकोली ते खारबाव मार्गे चिंचोटी या रस्त्यावर सुरू असलेलं कॉन्क्रीट रस्त्याचं काम संत गतीने आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम सुरू असून आवश्यक त्या तांत्रिक निकषांचे पालन न करता हे काम चालू असल्याचं निदर्शनास आलंय. विशेषतः रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी आवश्यक असलेले पाणी व्यवस्थित न टाकल्यामुळे रस्ता लवकरच खराब होण्याची शक्यता आहे. गुणवत्तापूर्ण काम सुनिश्चित करावे असं आवाहन जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे इंजिनियर सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ज्ञानेश्वर मुकादम यांनी केलंय. त्यांनी गाव विकास समिती आणि समस्त ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम अधिकारी यांना आवाहन केलं की संबंधित ठेकेदाराने इन्स्ट्रुमेंट्सप्रमाणे दर्जेदार रस्ता तयार करून द्यावा. रस्त्याच्या कामात हलगर्जीपणा झाल्यास भविष्यात ग्रामस्थांना पुन्हा खराब रस्त्याचा त्रास सहन करावा लागू शकतो. रस्त्याचे इन्स्ट्रुमेंटप्रमाणे काम झालं नाही तर तीव्र आंदोलन करू असं सांगितलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
मानकोली चिंचोटी हा रस्ता महाराष्ट्रामध्ये नावाजलेला रस्ता आहे. या रस्त्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागला. गाव विकास समिती असेल आणि सर्व पक्षीय नेते किंवा कार्यकर्ते असतील, या रस्त्यासाठी ॲग्रेसिव्ह होते. अनेक काळानंतर, या अनेक वेळ गेल्यानंतर या रस्त्यासाठी निधी मिळाला आणि या रस्त्याचं काम कॉन्क्रिटीकरणाचं सुरू आहे आणि त्या ठिकाणी अनेक तक्रारी येत आहेत. म्हणून काल आम्ही त्या ठिकाणी व्हिजिट केली, प्रत्यक्ष पाहणी केली असता तिथे टेक्निकल पर्सन नाही, त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरचा सुद्धा माणूस नाही आणि फक्त कॉन्क्रिटीकरण चालू आहे. आम्ही ती गाडी तपासली, ट्रान्झिट मिक्सर तपासला, त्याला 3 तासाच्या वर वेळ होऊन गेलेली होती. त्याच्यासोबत त्यांचं क्यूब टेस्ट होत नाही, त्यानंतर स्लम टेस्ट होत नाही, पाणी मारलं जात नाही आणि गाडीसोबत जे चलन असायला पाहिजे, ज्याला आपण बॅच रिपोर्ट म्हणतो, तो बॅच रिपोर्ट सुद्धा नाही. इतक्या भयानक भयानक प्रमाणे भ्रष्टाचार आणि निकृष्ट दर्जाचं काम सुरू असताना त्या ठिकाणी PWDचं देखील अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे आणि याला आम्ही जबाब देण्यासाठी सर्व सज्ज आहोत. ग्रामविकास समिती आणि सर्व पक्ष मिळून या ठिकाणी आम्ही उत्तर देऊ आणि आम्हाला चांगलं काम करून घेणं ही आमच्या ग्रामस्थांची जबाबदारी आहे आणि त्यासाठी आम्ही या संघर्षामध्ये पुढे राहू.